मला 1200ला येणार 50% ऑफ, म्हणजे 10% पासून ते 1250ला आहे. आणि खूप सुंदर डिझायनर साडीवर वगैरे मस्त वाटणार आहे आणि एकदम आरामात दिसायला पण सुंदर दिसतं, साड्यांवर ड्रेसवर एकदम सुंदर वाटणार आहे. मस्त म्हणजे म्हणजे वेगवेगळे असे तन्मणी लॉंग मधले आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र. दादा हा वाला जरा आम्हाला दाखवा.
36, 30 आणि 24. ठीक आहे.
अच्छा. नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण Jaypuri ज्वेलरीचं कलेक्शन बघणार आहोत. आपण आलो आहोत एका दुकानामध्ये, तुम्हाला ऍड्रेस पुढे कळणार आहे, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. त्याच्यामध्ये तुम्हाला 50% ऑफ आहे आणि काय काय ज्वेलरी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे गेल्यानंतर 5 मिनिटांवर ठाणा स्टेशन आहे. हा गोखले रोड आहे. तुम्ही ठाणा स्टेशन वेस्टला उतरल्यानंतर अगदी 5 मिनिटांवर हे ठाकूरवाडी आहे, गोखले रोड लागलाय आणि त्याच्या इथेच आपल्याला हा Jaypuri ज्वेलरीचं 50% ऑफचा सेल लागलेला आहे. तर आपण आज बघूया काय सेलमध्ये आहे. नमस्कार दादा, मराठी येतं तुम्हाला?
हो, बोला.
<laughs> तर काय रेंज आहे तुमच्याकडे, किती पासून सुरुवात आहे?
तुमच्याकडे 50 रुपयापासून स्टार्ट आहे, 3050 पर्यंतची रेंज आहे.
रेंज आहे 50 रुपयापासून.
आपल्याकडे
काय बरं आहे?
50 पासून आपल्याला हे टॉप्स वगैरे भेटेल. अमेरिकन डायमंडचे टॉप्स आहे.
अच्छा
हे रेग्युलर यूजसाठी चालते.
अच्छा, रोजच्यासाठी.
50, 50, 60, 70, 80.
हे American diamond आणि हे वाले टॉप्स आहेत ते कसे?
American diamond stone. हे मायक्रो गोल्ड टॉप्स आहे.
Micro gold.
हा, हे खराब नाही होते, पाण्यात वापरले तरी खराब नाही होत.
हा, हे
मायक्रो गोल्ड पॉलिश होते.
मायक्रो गोल्ड पॉलिश हे किती रुपये बोलले?
हे 180ला पडते.
180 रुपयांना आहे. म्हणजे 50% ऑफ करून सांगताय.
लेस लेस.
50% ऑफ करून तुम्हाला 180 ला येणार आहेत. अशा प्रकारचे बरेच सारे टॉप्स आहेत बघा,
हे दोनशे आहे.
साधे म्हणजे साधे सिंपल असे टॉप. दादा
हे 150ला आहे, 250 MRP आहे.
250 MRP आहे आणि 150 ला आहेत हे वाले. मग त्याच्यामध्ये साईज वगैरे आहेत ना वेगवेगळे.
साईज वेगवेगळे आहे.
हे बघा, छोटी साईज मध्ये पण आहेत. याची काय किंमत आहे छोट्याची?
हे पण सेम प्राइस आहे.
सेम रेट आहेत, 150 रुपयांना आहेत हे वाले. म्हणजे झुमक्यांचे पण प्रकार आहेत तिथे बघा वेगवेगळे असे. हे पण सुंदर असे आहेत. दादा, हे जरा काढून दाखव.
हे 350 MRP आहे, 250 रुपयाला.
अच्छा, हे 350 MRP चे बघा 250 रुपयाला येणार आहे. मस्त वाटत ना, अशी मासोळी आहे ना थोडीशी आणि झुमके नवीन असं थोडस वेगळं असं वाटतंय. म्हणजे झुमक्यांचे पण आहे तुम्हाला. आणि कानातले कसे आहेत हे वाले?
हे सगळे लहरचे ब्रँडेड आहे. हे 480, 550 MRP आहे. सगळे 250ला येईल कुठला पण.
250 ला येणार आहे हे वाले सगळे. बघा, कलेक्शन बघून घ्या, सुंदर सुंदर असं आहे. आणि बघा, म्हणजे तुम्ही असं गरारा वगैरे घातलात किंवा पार्टी वेअर ड्रेस घातलात ना, का त्याच्यावर आधी मस्त वाटणार आहे. मग त्याच्या ड्रेस प्रमाणे तुम्ही कलर चॉईस करून घेऊ शकता. सुंदर असे मीना वर्क आहे ना, मीना वर्कचं काम केलेलं आहे बघा. आणि थोडेसे खाली मणी दिलेले आहेत असेच. मग इथे कलर्स आहेत, दाखवा. हे बघा. इथे मणी आहेत काय काय ना इथे बघा थोडे छोटे मणी आहेत. कलर मध्ये सगळे कलर्स आहेत. म्हणजे पार्टी वेअर ड्रेस असेल ना, त्याच्यावर मस्त वाटणार आहे. किंवा साडीवर पण तुम्ही हे मस्त दिसेल. साडीवर पण सुंदर, साडीच्या कलर प्रमाणे तुम्ही चूज करून घेऊ शकता. आता हे कितीला बोलले?
हे 250 रुपयाला आहे कुठला पण.
250 सगळे ना? संपूर्ण हा पॅच आहे तो 250 रुपयांचा आहे बघा. दादा, हे वाले दिसतात मंगळसूत्र, हे कसे आहेत?
हे डीसीच्या ब्रँडचे अमेरिकन डायमंड स्टोन आहे आणि ब्रासची चेन येणार.
अच्छा,
550 MRP आहे, आता ऑफरमध्ये 350 रुपयाला पडेल.
किती लेंथ आहे त्याची?
याच्यामध्ये लेंथ पाहिजे तसे भेटते, 36, 30, 28, 24, 18, जसं कस्टमर सांगितले तसे बनवून देतो.
अच्छा, म्हणजे पेंडंट तुम्ही चेंज करून देता?
हां, पेंडंट पाहिजे तसे चॉईस करून करून देतो.
अच्छा, बघा याच्यामध्ये वेगवेगळे पेंडंट आहेत. आणि हा पण आहे, हा पण सुंदर दिसतो. हा कितीला दादा?
हे पण 550 वाले, 350 रुपयाला पडेल.
350 ला येणार. हे कोणतं आहे?
हे मायक्रो गोल्ड पॉलिश आहे.
अच्छा.
हाफ ग्राममध्ये. हे पण छान चालते आता लग्न सरांमध्ये, हे खूप रेंज आहे.
जातात. हे किती लेंथ असेल दादा?
हे 36, 30 आणि 24. ठीक आहे साईज.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे ना?
हां, दोन्ही साईज.
थोडेसे पातळ असे. हे किती वाले?
हे 550 पर्यंत होऊन जाईल.
अच्छा, हे किती वाले दादा?
हे 90 रुपयाला.
90.
हे 8 mm मध्ये. याची क्वालिटी प्रीमियम क्वालिटी, हे खराब नाही होते.
अच्छा, हे बघा अमेरिकन डायमंड मध्ये आणि कलर्स आहेत. तर 50, 80 रुपये ना दादा? हे 90 रुपयांचे आहेत बघा. आणि हे हे 50 रुपयांचे, पण खराब नाही होतो आणि स्क्रू वगैरे मागे दिलेले आहेत.
हे 50 रुपये.
त्याचप्रमाणे वेगवेगळे बघा, म्हणजे छोटी साईज मध्ये मीडियम साईज पण आहे. मीडियम साईज वाले किती?
मीडियम साईज 80 रुपीजला आहे.
हे 80 रुपये, 80-50 रुपयांपासून आहेत हे American stone.
American diamond stone आहे. याची 2550 MRP आहे.
अच्छा.
20% आता डिस्काउंट करून भेटेल, म्हणजे 2040 पडेल.
अच्छा, म्हणजे कितीला? 2040.
प्रीमियम.
प्रीमियम क्वालिटी मध्ये येणार आहे हा, म्हणजे सगळं ऑफर मध्ये आहे. मस्त आहे. अमेरिकन स्टोन्स आहेत आणि तसेच बरेचसे सेट आहेत त्यांच्याकडे. दादा, अजून एक दाखवा आम्हाला, रुबी मधला दाखवा हा वाला.
हे रुबी आणि अमेरिकन डायमंड स्टोन आहे.
याची काय किंमत आहे?
हे पण सेम प्राइस मध्ये 20% डिस्काउंट करून भेटेल.
अच्छा, याच्यावर मग Earing येणार आहे.
Earing सोबत येणार आहे.
अच्छा, मस्त आहे बघा, खूप सुंदर असं वाटणार आहे.
हे मेन त्याचं ओरिजिनल मटेरियल मध्ये आहे.
अच्छा,
बरेच लोक काय करते, फक्त पॉलिश करून 2-4 स्टोन लावून देते. भरपूर सगळे स्टोन भरलेले.
हो, पूर्ण भरलेले आहे.
हा, पूर्ण भरलेले.
तुम्ही पाहू शकता जवळ रुबी आहे मध्ये आणि सुंदर वाटणार आहे. म्हणजे डिझायनर साडी वगैरे असा लुक वेगळा वाटणार आहे त्याच्यामध्ये. मग त्यांच्याकडे खूप सारे पॅटर्न्स आहेत वेगवेगळे. हे बघा, असं ग्रीन मध्ये कलर मध्ये तुम्हाला जर तुमच्या साडीप्रमाणे चॉईस करून हवं असेल तर तसं पण आहे. म्हणजे 2000च्या रेंजमध्ये आहे ऑफरची प्राइस मध्ये. तिथे पण हा लावलेला आहे. हा कसा दादा?
हे 2050 आहे, 20% कमी करून 1680 रुपयाला.
1680 ला आहे. अच्छा, खूप सुंदर आहे. थोडासा मांगी कलर आहे. आणि तसेच मग हे वाले इयरिंग्स कसे आहेत? हे वाले 150 रुपये.
हे 150 ला.
हे सगळे 150 रेग्युलर वेअर, म्हणजे काळे नाही पडत ना. मग यांच्याकडचं जे ज्वेलरी आहे ना ती काळी नाही पडत. बरेच म्हणजे आपले पैसे वसूल होऊन जातात. तुम्ही यूज करा, डेली वेअर मध्ये पण तुम्ही यूज करू शकता. खाली रात्रीच्या वेळेस काढायचे. मस्त मस्त बघा, सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहे बघा. हे बघा, छान आहे. म्हणजे सिल्वर मध्ये पण दिसत आहेत. थोडस पॅटर्न बघा वेगवेगळे. आणि हे कसे दादा? हे का बरं
हे वेस्टर्नचे मंगळसूत्र आहे.
दाखवा जरा आम्हाला.
हे अमेरिकन डायमंडचं पेंडेंट आहे ना, आणि मध्ये तयार केलेले आहे.
वाव, काय सुंदर आहे, काय सुंदर आहे. थोडस वेगळं पॅटर्न बघायला मिळतंय. म्हणजे तुम्ही वेस्टर्न वेअर कराल ना जेव्हा वन पीस वगैरे किंवा जीन्स वगैरे, तर त्याच्यावर तुम्ही घालू शकता. हे टिकेल का किती दिवस?
6 महिना चालतो.
10 महिने, 6 महिने.
6 महिना.
किती आहे, कितीला आहे?
हे 250 रुपये.
250 रुपयाला पूर्ण. मस्त वाटेल एकदम, काय छान वाटेल. म्हणजे सिल्वर मध्ये काळ्या पडणार नाही म्हणतात, त्याच्यामध्येच असं थोडस कॉपर मध्ये पण आहे, त्याच टाईपचं आहे.
चिंचपेटी आपल्याकडे ही अमेरिकन डायमंडची आणि जपान सेमी पर्ल्समध्ये आहे. त्याची 850 रुपये MRP आहे, 20% डिस्काउंट करून भेटेल.
म्हणजे कितीला येणार?
हे 700 पर्यंत होईल.
700 रुपयाला आहे. खूप सुंदर आहे बघा चिंचपेटी. आपला महाराष्ट्रीयन लुक मध्ये ही चिंचपेटी असतेच, नऊवारी मध्ये वगैरे सुंदर वाटणार आहे. आणि छान नाजूकसे असे मणी दिलेले आहेत बघा. आणि त्याच्यावर इयरिंग्स पण आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळे पण आहेत. मग याची सगळ्याची वेगवेगळी किंमत आहे का?
वेगवेगळी किंमत आहे, 550 आहे, 750 आहे, जसं घेतलं.
घेऊ तसे आहेत.
हां,
हे पण खूप सुरेख दिसतंय बघा त्याच्यामध्ये.
स्टार्ट आहे.
अच्छा, ही 250 वाली आहे.
250 पासून स्टार्ट आहे.
ही वाली 250 वाली आहे.
साधी आहे, म्हणजे ठुशी सारखी आहे बघा, थोडीशी तीन पदरी आहे, त्याला मोती दिलेले, सुंदर असे मोती आहे ते. आणि त्याचप्रमाणे इथे बघा ग्रीन आणि हा थोडासा पिंक कलर आहे, जो आपल्या साड्यांना सगळ्या मॅच होणार असा कलर आहे. आणि तसेच हे मग नेकलेस आहे ते दादा कसे?
हे 1 ग्राम मध्ये.
1 ग्रॅम मध्ये.
कॉपरचा बेस आहे आणि अमेरिकन डायमंड कुंदन आणि 1 ग्रामची पॉलिश केलेली आहे याच्यावर.
अरे वा, खूप सुरेख आहे. काढल्यानंतर तो काय सुंदर
नऊवारी, सहावारी, भारी साडीवरती खूप सुंदर वाटते.
काय सुंदर वाटणार आहे. मला तर खूपच आवडला, मस्त. हा थोडासा विअर करून दाखवते तुम्हाला, कसा आयडिया येईल तुम्हाला थोडीशी. किती बोलले दादा याची प्राइस काय?
हे 1550 MRP आहे, 10% लेस करून.
ह्याला 10% लेस करून तुम्हाला मिळणार आहे. 1550 ची मुळात किंमत आहे त्याची. आणि त्याच्यासोबत कानातले सुद्धा आहेत. हे बघा, त्याच्यासोबत इयरिंग्स आहेत, मस्त वाटतंय ना. सो हा कोणता आहे दादा?
हे कोल्हापुरी साज आहे. आपले पारंपरिक
कोल्हापुरी साज. अच्छा, हा कितीला आहे?
हे 1250 आहे, 20% डिस्काउंट करून देतो.
अच्छा, 1250 ला 20% डिस्काउंट आहे. म्हणजे प्रत्येक वस्तू आहेत ना, जसं घेऊ तसं म्हणजे 10%, 20%.
त्याच्यामध्ये साईज होते 24 इंची आणि 30 इंची मध्ये अवेलेबल आहे, 18 इंची मध्ये पण अवेलेबल.
अच्छा, म्हणजे 18 इंच पर्यंत आहे.
हा.
हा कोल्हापुरी साज बघा किती सुंदर असा आहे. म्हणजे याच्यामध्ये पण तुम्हाला साईज आहेत. आणि तुम्ही इथे याल ना तर ज्वेलरीवर 10% पासून 50% पर्यंत सूट आहे. प्रत्येक ज्वेलरीवर वेगवेगळी सूट आहे. तीच आहे ना हे?
प्राइस
काय सुंदर दिसतंय बघा ना. कितीला दादा हे?
हे 1250 MRP आहे, 20% डिस्काउंट करून 1000ला पडेल.
अरे 1000 रुपयाचं, म्हणजे आफ्टर डिस्काउंट तुम्हाला 1000ला मिळतं. खूप सुंदर हलका फुलका अशी ज्वेलरी आहे. म्हणजे आता ज्वेलरी लाईट वेट कपड्याप्रमाणे तुम्हाला ज्वेलरी पण लाईट वेट निघाली आहे. राईस मणी आहेत बघा, हे तीन पदरी आहे, असा लुक येईल मस्त. आणि त्याच्यासोबत हे मस्त कानातले दिलेले आहेत त्यांनी. काय सुरेख, म्हणजे नवीन नवीन कलेक्शन आपल्याला बघायला मिळतंय. खूप सुरेख वाटणार आहे. मंगळसूत्रासोबत पण हे छान वाटणार आहे मस्त. म्हणजे खूप सारे पॅटर्न्स आहेत ठुशीमध्ये, लॉंग ह्याच्यामध्ये. हे पण तुम्ही बघाल नाही बघा, हे पण सुंदर सुंदर आहे. त्याच्यासोबत कानातले दिलेले आहेत. इथे पण एक दोन पदरीची माळ दिसते बघा. आणि त्याच्यासोबत हे कानातले बघा आहेत. हा पण एक पॅटर्न वेगळा आहे, मस्त वाटतंय. माझ्याकडे यांच्याकडूनच घेतलेलं एक पदरी आहे, मी नेहमी घालते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, एका व्हिडिओमध्ये मी घातलं होतं. एक पदरी आहे, असंच आहे डिझाईन. तर किती 3-4 वर्ष गेली त्याचं मण्याचं म्हणजे काही वरचं निघायला सुद्धा नाहीये, एवढं छान वापरते मी. आणि दादा हे कितीला बोलले हे वाला?
हे 1250 आहे, तन्मणी आहे, डबल लाईन मध्ये.
तन्मणी.
त्याच्यामध्ये 20% लेस करून 1000ला पडेल.
आणि सिंगल लाईन याच्यामध्ये 550 आहे, 10% लेस करून 500ला पडेल.
500ला पडेल. हे बघा, असंच आहे माझ्याकडे. मस्त, म्हणजे म्हणजे वेगवेगळे असे तन्मणी लॉंग मधले आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र. दादा, हा वाला जरा आम्हाला दाखवा काढून. कितीला आहे?
हे 750 पडेल. 1050 MRP आहे, 750 पडेल.
1000 MRP आहे, तुम्हाला 750ला येणार. पण खूप मस्त तुम्ही वापरू शकता, एकदम हलकं फुलकं आणि ट्रेन मध्ये, बसमध्ये प्रवास करताना एकदम आरामात, दिसायला पण सुंदर दिसतं, साड्यांवर, ड्रेसवर एकदम सुंदर वाटणार आहे. मस्तच, कारण डिझायनर साडीवर वगैरे मस्त वाटणार आहे. आणि त्याच्यामध्ये पॅटर्न्स बघा वेगवेगळे. सिंगल असं छोटस पण आहे. हे बघा, सिंगल असं पेंडंट आहे, छोटस आहे डायमंडचं. आणि वेगवेगळे तुम्हाला असं हवं तर असं पण आहे. म्हणजे गोल्डन आणि ब्लॅक मणीचं आहे साधंवालं.
हे 550 आहे, 10% डिस्काउंट.
550 डिस्काउंट केलेली प्राइस.
10% कमी करून देऊ.
हा, 10% याच्यावर तुम्हाला कमी करून मिळणार. आणि ही पण आहे ना, बोरमाळ आहे ना?
हो.
बोरमाळ कशी?
हे 250.
छान आहे, मस्त. म्हणजे तुम्हाला पारंपरिक लुक मधले Dagine पण तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. आणि ही वाले छोटे वाले डेली वेअरचे कसे आहे?
हे 250.
हे 250 रुपये.
हा, नाही काही.
अच्छा, मॅट फिनिशिंग आहे बघा. आणि दोन पदरी आहे. इथे थोडस इथे हुक दिलेलं आहे त्यांनी, फासा आहे. व्हरायटी पाहायला मिळते. आणि हे पण एक मस्त दिसते, आपण बघूया. खूप सुरेख आहे बघा ना, त्याचं ते पेंडंट आहे ना, काय सुंदर वाटतंय. आणि चार पदरी आहे ना दादा हे?
हे चार पदरी क्रिस्टल मध्ये आहे.
वाव, काय सुरेख आहे, काय सुंदर आहे.
क्रिस्टलची चार पदरी.
म्हणजे वेगळंच डिझाईन आहे. मी असं वापरलं पण नाही, मग मी नक्की घेणार आहे आता हे. किती सुंदर, म्हणजे थोडीशी ना शाईन येते बघा. आणि पेंडंट पण सुरेख आणि एकदम लाईट वेट आहे, एकदम भारी वाटणार आहे. साडीवर तर एकदम छान वाटणार आहे. चार पदरी आहे. आणि याच्यावर कानातले आहेत का दादा?
हा, कानातले कॉपरचा पॅटर्न आहे आणि क्रिस्टलचं चेन आहे.
कानातले येणार आहेत. कॉपरचं पेंडंट आहे हे आणि हे क्रिस्टलचे मणी आहेत बघा. खूप सुंदर आहे. किती म्हणाले तुम्ही, याची किंमत काय?
हे 840ला पडेल.
840ला, 840 रुपयांना पडणार आहे बघा आफ्टर डिस्काउंट. खूप सुंदर आहे हा. म्हणजे वेगवेगळे पॅटर्नचे मंगळसूत्र आहेत, त्याच्यावरचे हे कानातले आहेत. तर प्रत्येक ह्याच्यावर कानातले आहेत आणि पॅटर्न पण बघा वेगवेगळे, थोडेसे मॅट फिनिशिंग मध्ये आहेत. हे वाला पेंडंटचं पण वेगळं आहे. इथे पण आहे, हे पण थोडंसं वेगळं पॅटर्न आहे. म्हणजे मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे, भरपूरशा डिझाईन्स आहेत. आणि आपण बँगल्स बघूया. पासून सुरुवात आहे
हे मायक्रो गोल्ड पॉलिशची 180ला पेअर आहे.
180ला. मायक्रो गोल्ड पॉलिश, खूप सुरेख हा, मस्त वाटणार आहेत. आपण थोडेसे विअर करून दाखवते तुम्हाला.
मस्त. 180ला आहे ते.
परत 1000.
1000ला येणार आहे. हे एडी मध्ये आहेत?
एडी आर्टिफिशियल.
अच्छा, याच्यामध्ये सगळ्या साईज आहेत तुमच्याकडे?
हो, 2 4 से लेके 2 10 तक.
अच्छा, ह्या डिझाईन्स बघा कशा आहेत त्याच्यामध्ये.
रोज गोल्ड है.
रोज गोल्ड मध्ये आहे, गोल्डन मध्ये आहे, सिल्वर मध्ये आहेत आणि पिंक आणि हे वाले कसे दादा?
पिंक और Same price, 1200 50 में 20 पे कम करूँ.
Same price. 1000 रुपयांना हे सगळे एडीचे येणार आहेत. बघा, हा पूर्ण सेट दिलेले आहेत त्यांनी इथे. हे गोल्ड मध्ये आहेत, त्याच्यामध्ये चार पीस आहेत. मस्त आहेत हा, एकदम सुंदर वाटणार आहेत. आणि हे कशामध्ये दादा? Rose gold.
ये रोज गोल्ड है, रोज गोल्ड, सिल्वर.
आणि हे गोल्डन, सिल्वर आहे, रोज गोल्ड आहे आणि गोल्डन आहे ह्याच्यामध्ये. आणि मोत्यांमध्ये दाखवा जरा आम्हाला.
मोतीमध्ये असा चार वाले पण आहे. हे 350ला पडेल.
हा कसा आहे? 350ला.
हे पण 350 आहे.
हे पण 350. हे बघा, 350चे म्हणजे मोत्यांचे तर मोत्यांचे डायमंड मध्ये आहेत, गोल्डन मध्ये आहे. तुम्हाला जर असे हवे तर मॅट फिनिशिंग मध्ये आहेत आणि फॅन्सी मध्ये पण आहेत ना दादा?
असा एक राजस्थानी पॅटर्न आहे, 550ला सेट आहे, 500ला पडेल.
अच्छा, किती येणार मग त्याच्यात?
दोन कडे, चार चुडी, हे बघा.
दोन कडे आणि चार चुडी. आपण बघूया थोडस राजस्थानी लुक मध्ये, म्हणजे तुम्ही इव्हन घागरा चोळी वगैरे वेअर केलात तर छान वाटेल हे. मस्त. वाव, काय सुंदर आहे.
हँडवर्क आहे काही पॉलिश हँडवर्क आहे.
अच्छा, हँडवर्कच केलेलं आहे. काय सुरेख आहे हा. म्हणजे काय, अरे वा, दादानी सांगितलं वॉशेबल आहे, खराब नाही होणार आहे आणि मस्त वाटतंय.
वॉशेबल आहे, पाणी बिणी खराब नाही होणार.
बघा ना, काय वेगळाच लुक आहे.
सगळं कलर आहे.
त्याच्यामध्ये कलर्स आहेत.
हे
अरे वा, काय सुंदर लुक देणार आहे. आणि हे आपल्या कपड्यांना वगैरे मेन लागत नाहीये.
मल्टी कलर मध्ये पण आहे.
आपण जर बँगल्स वगैरे खरेदी केला थोडस हलक्या क्वालिटीच्या तर कपड्यांना अंगाला लागतं आणि मेन म्हणजे धागा निघतो साडीचा वगैरे, तर तसं काही नाही होणार. एकदम हँडवर्कचं काम आहे आणि बघा एकदम प्लेन मध्ये आहे, दिसायला काय सुंदर आहे. किती बोलले दादा ह्याचा?
550, 500ला पडेल.
500 रुपयांचं हे एवढा अवघा सेट येणार आहे. बघा, मस्त आहे. बघा, मल्टी कलर मध्ये पण आहे. सेम आहे ना प्राइस? सेम आहे ना?
सेम.
फक्त डिझाईन वेगवेगळ्या आहेत आणि सुंदर वाटतील हा, एकदम पार्टी वेअर साड्यांना वगैरे असं सुंदर वाटतील. त्याच्यामध्ये ग्रीन कलर सुद्धा यांच्याकडे आहे. बघा, ग्रीन मध्ये पण आहे. चार बांगड्या येणार आहे आणि दोन कडे येणार आहे त्या सेटमध्ये. खूप सुंदर वाटलं. म्हणजे थोडंसं हटके असं कलेक्शन तुम्हाला, म्हणजे Jaypuri बघतोय आपण कलेक्शन आणि छान छान नॉर्मल असं वेगळं असतं, थोडंसं वेगळ्या वेगळ्या पॅटर्नचे आपल्याला बघायला मिळतात. बँगल्स मध्ये पण बघा वेगळे वेगळे असे पॅटर्न आहेत. हे कसं दादा हे वालं?
ते 550, MRP 350 रुपयाला पडतो.
हा 350ला मीना वर्कच आहे बघा. दादा, हे जरा काढून दाखवा ना. मी मस्त वाटतात हे बघा, एकदम भारी. ह्याच्या सगळ्यामध्ये साईज आहेत ना?
सगळ्यामध्ये साईज 2.4, 2.6.
सगळ्यामध्ये साईज आहे. अच्छा, आणि तुम्हाला असं कडा हवं असेल तर बघा, हे साधंसं असं हे पण आहे. हे दादा कितीला आहे?
हे 180ला.
180ला आहे बघा, साधं सिम्पल डेली वेअर साठी. आणि बँगलचं भरपूरसं कलेक्शन यांच्याकडे पाहायला मिळेल तुम्हाला. आणि प्लेन मधल्या पण दादा आहेत ना तुमच्याकडे? प्लेन मध्ये कसं आहे ना ते डझन ते वाले पूर्ण एक दाखवा जरा कलर एक.
हे मेटल वरती वेल्वेटचं वर्क आहे.
म्हणजे
हे लग्न सरांमध्ये घालायला खूप सुंदर.
Metal work.
वेल्वेटचे वर्क आहे ते.
अच्छा, मेटल वर्क वेल्वेटचं वर्क केलंय, म्हणजे लग्न सराईसाठी खूप सुंदर आहे. आणि त्यांच्याकडे बघा कलर्स भरपूर आहे त्याच्यामध्ये, 40 कलर्स आहेत.
40 कलर्स आहे अवेलेबल.
कसे बोलले हो दादा?
हे 50 रुपये डझन.
50 रुपये डझन. मस्त आहे ना? मग हे फक्त पुसून ठेवायचे ना वापरल्यानंतर?
त्याच्यामध्ये मिक्स करायचं दुसरं बांगड्या, गोल्डची बांगड्या, स्टोनची बांगड्या, पुरा तयार होऊन जाते. तात्पुरती हे फक्त लग्न सरांमध्येच घाललं जातं.
अच्छा, म्हणजे टिकाऊ असं नाही, तुम्ही याच्यामध्ये मिक्स करून घालू शकता, पण दिसायला सुंदर वाटणार आहे बघा, एकदम हलका फुलका असं आहे.
50% ऑफर आहे.
अच्छा, 50% ऑफर, 50% ऑफर आपण बघूया. हे ब्रायडलच आहे ना?
ब्रायडलसाठी.
हा, वाव, स्टोन वर्क आहे, कुंदन वर्क आहे बघा, आता मस्त वाटणार याच्यापासून.
हे कुंदन वर्क आहे. त्याच्यामध्ये बिंदी बिंदी सोबत आहे.
अच्छा, ही बिंदी येणार आहे.
हा, आणि 6 कलर आहे याच्यामध्ये.
वाव,
कमीत कमी 10 डिझाईन आलेली आहे आता.
त्याच्यामध्ये मस्त आहे. ची किंमत आहे 2550 आणि ऑफर मध्ये म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये 1250 ला आहे. आणि खूप सुंदर आहे. मागच्या बाजूने बघा तुम्ही, फिनिशिंग बघा कशी आहे, म्हणजे असं तुटणारा वगैरे नाहीये आणि एकदम हलका फुलका आहे, छान वाटणार एकदम. मग हे वाला कितीला आहे व्हाईट?
हे व्हाईट वाला व्हाईट कुंदन मध्ये आहे.
हा 2400 रुपयांचा आहे, तुम्हाला 1200 ला येणार, 50% ऑफ. म्हणजे
हा,
10% पासून सुरुवात आहे ज्वेलरीची. जशा लहान लहान वस्तू आहे त्याच्यावर 10-20% आणि मोठे असे सेट आहे त्याच्यावर तुम्हाला 50% ऑफ आहे. मस्त हलका फुलका आहे, सुंदर वाटणार आहे हे पण. त्याच्यामध्ये भरपूरसे यांच्याकडे कलर्स आणि आहेत बघा. हा पण एक मस्त वेगळा असा बघा, हा पण मस्त दिसतोय. कुंदन वर्क मध्ये सगळे सेट 50%, 2450 आहे आणि तुम्हाला हा अर्धा किमतीमध्ये मिळणार आहे. सुंदर आहे हे पण. म्हणजे भरपूरसे असे पॅटर्न्स तुम्हाला या दुकानात मध्ये मिळणार. दादा, हे वाला कसे आहे चोकर?
2050 आहे, 20% कमी करून देतो.
20% चोकर मध्ये 2050 ची किंमत आहे आणि तुम्हाला 20% ऑफ करून मिळणार आहेत हे वाले. आणि मंगळसूत्र तर आपण बघितलेत, हे वाले पण सेट आहेत. हा कुठला सेट आहे दादा?
हे रुबी मोत्यांचं आहे.
मस्त, थोडस वेगळं आहे. अच्छा, काय सुंदर आहे.
1250 MRP आहे, 20% करून.
वाव, 1250 मध्ये तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे. हा सुरेख आहे बघा ना, मस्तच आहे. म्हणजे वेगवेगळ्या तुम्हाला मोत्यांमध्ये आहेत, अमेरिकन डायमंड्स मध्ये आहेत, कुंदन वर्कच्या आहेत आणि तुम्हाला मॅट फिनिशिंगच्या हवे तर मॅट फिनिशिंगच्या आहेत, चोकर हवे तर चोकर सुद्धा आहेत आणि छोटा अगदी कानातल्यांपासून तुम्हाला सगळी ज्वेलरी, झुमक्यांचे डिझाईन आहेत, बँगल्स मिळणार आहेत, सेट्स आहेत. एकाच दुकानात तुम्हाला छान ऑफरमध्ये 10 ते 50% पर्यंत तुम्हाला ऑफर आहे आणि कायमच असते ना दादा तुमच्याकडे ऑफर?
हा, हे काय?
कायम असते. पण इथल्या वस्तू घेतलात ना तुम्ही, जरी हे मंगळसूत्र घेतलं तरी तुमचे पैसे वसूल होणार आहे. खूप सुंदर असं मी घेतलेलं आहे मंगळसूत्र, मगाशी दाखवलं तसं. आणि सिंगल मधलं मी तन्मणी सुद्धा यूज केलेलं आहे, मी यूज सुद्धा करते, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी विअर केलंय आणि छान असं म्हणजे बरंच टिकलंय, 3 ते 3 वर्षाच्या पुढे गेलंय. आणि मंगळसूत्र थोडंसं 1 वर्षापर्यंत चाललं. दादा, हे चालतं कितीपर्यंत? वर्षापर्यंत जातं. तुम्ही व्यवस्थित ठेवलं ना तर ते होणार आहे. डेली जर वेअर केलं तर ते तुटून जाणार. तुम्ही साड्यांवर वगैरे डिझायनर विअर करू शकताय. खूप सुंदर आहे बघा. इकडे आहे बघा, लॉंग मध्ये तुम्हाला हवं ना तर असा सुद्धा आहे बघा, सुंदर आहे. म्हणजे 750 ला आहे हा वाला. आणि अशा पद्धतीचा हवा आहे आपल्याला महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये, मस्त वाटणार आहे, म्हणजे मंगळसूत्रासोबत सुंदर वाटेल. तसेच हे छोटे गोल्डन मधले मॅट फिनिशिंगचे पण आहेत त्यांच्याकडे. 1380 ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑफर मिळेल. दादा, हे कितीला ऑफर?
550.
हा 550 ला येणार आहे. अरे वा, चांगली ऑफर आहे. हे पण बघा मॅट फिनिशिंगचे आहेत, मस्त मस्त आहेत. तुम्हाला असे हवे ब्रेसलेट वगैरे हवे तर ब्रेसलेट सुद्धा आहे. हे दादा कितीला ब्रेसलेट?
250चं आहे, 180.
वाव, 180 ला येणार आहे आणि मस्त विअर करू शकताय, काय त्रास नाही. 180 ला येणार आहे. का सुरेख आहे, वन पीस वर वगैरे छान वाटेल. मग असं बरंच आहे ब्रेसलेट मध्ये बघा, बरेच प्रकार आहेत. आणि दादा हे साध्या बांगड्या पण आहेत ना तुमच्याकडे, हे वाले?
हे रेग्युलर यूज.
रेग्युलर यूज साठीच्या. तर दादा, हे हळदीसाठीच काय सेटचा?
हे ठीक आहे बघा खाली.
अच्छा.
12 पीस येते याच्यामध्ये.
अच्छा.
हे 250ला आहे, 12 एक डझन आहे.
अच्छा.
एक साल.
अच्छा.
याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
किती बोलले तुम्ही?
250 रुपयाला एक डझन.
250 रुपयाला तुम्हाला एक डझन येणार आहेत. कारण आता हळदीची थीम निघते, हळदी येते, मेहंदी येते आणि आपण सगळ्यांसाठी देतो ना हे लावायला. म्हणजे जे आपल्या येतात नातेवाईक त्यांना हे लावण्यासाठी आपण देतो. त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे 250ला तुम्हाला एक डझन येणार आहेत. तर तुम्हाला असा सेट हवा तर घेऊ शकता. नवरीसाठीचा खास सेट आहे.
दादा, नवरीसाठीचा कितीला आहे हा?
550चा आहे, 350 रुपये.
हा 350ला अवघा आहे नवरीसाठीचा. खूप सुरेख आहे बघा, भरगच्च असं आहे आणि सुंदर वर्क केलेलं आहे बघा, मस्त आहे. हा लुक सुंदर वाटणार आहे. पूर्ण त्याला बाजूबंद वगैरे सगळं काही दिलेलं आहे, बिंदी दिलेलं आहे, गळ्यातलं दिलेलं आहे, हाताला लावण्या Earing सुद्धा आहेत. वाव, हा पण आहे.
550चा आहे, 10% डिस्काउंट.
अच्छा, बघा त्याच्यामध्ये कलर्स आहेत थोडेसे. दादा, असे उभे कर जरा.
बांगड्यासोबत.
हा बघ, बँगल्स आहेत ह्याच्यात, बँगल्स ह्याच्यात बँगल्स नाही आहेत. मस्त आहे हा. आणि याच्यामध्ये फक्त हार आणि बँगल्स आहेत. तुम्हाला अच्छा, हा 350ला आहे. तर असे सेट आहेत सुंदर सुंदर बघा, खूप छान वाटतील हा ते वेअर केल्यानंतर. मस्त आहे. त्याच्यामध्ये बँगल्स, बिंदी आणि कानातले आहेत आणि हार आहे. हा कितीला दादा?
हे 350.
350. 5 मिनिटांवर आहे ना? अच्छा, तर ऍड्रेस आपला Jaypuri?
आपला address Jaipuri Jewellers, opposite VIP showroom, Gokhale Road, Thakurwadi, Naupada, Thane West.
आणि त्यांचा नंबर तुम्हाला देणार आहे, ऍड्रेस पण स्क्रीनवर टाकेन आणि नंबर सुद्धा देईल. तुम्हाला कळला नाही तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप सुंदर असं रोड टचला हे दुकान आहे. इतकी गर्दी असते कारण सगळ्या वस्तू तुम्हाला रिझनेबल किमतीमध्ये मिळतात आणि व्हेरायटी त्यांच्याकडे नवीन नवीन येत असते. तर धन्यवाद दादा, खूप छान कलेक्शन आहे आणि त्यांच्याकडे गर्दी असताना सुद्धा त्यांनी आपल्याला थोडासा वेळ दिला आहे. तर आजचा व्हिडिओ खास आपल्या मैत्रिणीसाठी शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.